विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या अंतिम टप्प्यात कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघातील शिवसेनेचे बंडखोर अपक्ष उमेदवार महेश दशरथ गायकवाड यांनी आपल्या प्रचाराला जोरदार चालना दिली असून खडे गोलिवली ते सिद्धार्थनगर या दरम्यान काढण्यात आलेल्या प्रचार रॅलीमध्ये नागरिकांनी ठिकठिकाणी मोठ्या उत्साहात स्वागत केले आहे. या रॅलीच्या सांगता समारोपासमयी प्रसार माध्यमांशी बोलताना महेश गायकवाड यांनी सांगितले की, कसल्याही दबावाला बळी न पडता काही पक्षाचे पदाधिकारी आणि माझे कार्यकर्ते माझ्या प्रचारात सहभागी होत आहे. माझा प्रचार विजयाच्या दिशेने जात आहे. अशा स्थितीत माझ्या कार्यकर्त्यांवर पोलिसांच्या माध्यमातून दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न होत आहे. परंतु आता माझी निवडणुकी जनतेने हाती घेतली असल्याने माझा विजय निश्चित आहे. माझे कार्यकर्त्यांवरती केसेस खोट्या टाकल्या जात आहे. मला रात्री अपरात्री जामिनासाठी बोलवले जात आहे, परंतु मी कसलाही दबावाला बळी पडणार नाही, तर प्रचाराच्या शेवटच्या क्षणापर्यंत माझा प्रचार मी चालू ठेवणारच आहे. सकाळी 11च्या सुमारास खडेगोलिवली ते या रॅलीचा प्रारंभ करण्यात आला असून ही रॅली साईबाबा नगर, हनुमान नगर, मार्केट कमिटी या ठिकाणी मुख्य चौकात जाऊन बाजारपेठ मार्गे सिद्धार्थनगर येथे पुढे रमाई चौकात आल्यानंतर या ठिकाणी रॅलीचा समारोप करण्यात आला. या रॅलीत सिद्धार्थनगर येथील बहुजन समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी कृष्णा महाले, कल्याण.